नमस्कार, माझं नाव pramod ranade आणि आज जो मी व्हिडिओ करणार आहे तो एक एक्सचेंज ट्रेडेड फंड याविषयी करणार आहे. एक्सचेंज ट्रेडेड फंड म्हणजे काय असतं, तर it is the fund which is quoted in the exchange, NSE आणि BSEमध्ये, आणि it is a bunch of shares which is combined into one आणि त्याला ETF म्हणतात. ओके, आता ETF various टाईप्सचे अवेलेबल आहेत. टिपिकली 30 ETF available आहे, 29 ते 30. आणि त्याच्यामध्ये पहिला जो ETF आहे तो भारत 22 ETF आहे, which is public sector ETF. त्या 22 कंपन्या ज्या आहेत नवरत्न कंपन्या, त्यांचा मिळून एक ETF आहे भारत 22. ओके, आणि त्याचा रेट मी सांगणार आहे 2021चा, म्हणजे which was a peak, आणि आत्ताचा सध्याचा मार्केट पडल्यानंतरचा रेट काय आहे मार्च मिडलचा, तर 71 आहे. 96वरून तो 71वर आलेला आहे, म्हणजे जवळजवळ 25% हा पडलेला आहे. ओके, त्यामुळे याला वरती जायची अपॉर्च्युनिटी किती आहे? 35%. हे लक्षात ठेवा की 96 to 71 हे distance is 25% down, but 71 to 96 हे डिस्टन्स आहे 35% अप. हे सिम्पल मॅथमॅटिक्स आहे जे आपल्याला पाचवी सहावीत शिकवलं जातं. कारण खालून जेव्हा वरती जातो 71 ते 96 तेव्हा चढ असतो, <laughs> राईट? त्यामुळे 71 is a base, 96 minus 71 divided by 71, त्यामुळे ते 35% होतं. म्हणजे वरनं जेव्हा खाली पडतं तेव्हा 96 minus 71 divided by 96. Okay, so that is only 25% down. तर हा जो मिसमॅच आपल्याला वाटतो, अपॅरंटली मिसमॅच नाही आहे, it is simple mathematics. तर भारत 22 is first ETF which is my favourite because public sector undertakings have hugely improved in their performance आणि ऑब्वियसली त्यामुळे त्याचा ETF 71ला घ्यायला तुमच्या मेंटरला विचारा आणि सेफ बेट आहे. स्टॉप बाईंग हिंदुस्तान, काय म्हणायचं, Hindustan Aeronautics, then BEL, then HPCL, BPCL and all those good good companies. Okay, 10 वरती जातात, 10 पडतात, त्यामुळे नेट नेट तुम्हाला विशेष काय मिळत नाही त्याच्यामध्ये. Maybe you get thrill, पण ETF जर घेतला तर तुम्हाला सगळ्या कंपन्या ॲट अ टाईम घेता येतील. आता पडलेलं आहे अजूनही PSU सगळे सेक्टर्स, त्यामुळे this is what my suggestion to you. Okay, आणि हे बेसिकली तुम्हाला ह्याचा अभ्यास करा आणि अभ्यास करून तुम्ही हे सगळं घेतलं पाहिजे आहे ना. This is simple way of doing market without entering into further details of individual share, काय करतो आहे, त्याचं युजर प्रमोटर कोण आहे, काय बनवते कंपनी वगैरे वगैरे. दुसरा गोल्ड इंडेक्स आहे, तुम्हाला माहिती आहे मोस्ट ऑफ the people. तिसरा आहे हाँगकाँग index, okay, which is China subsidiary market. तर हाँगकाँग इंडेक्स पण आता 416वरनं 419 आहे, म्हणजे विशेष काही झालं नाही याच्यामध्ये गेल्या 4 वर्षामध्ये. पण मध्ये 2022ला हा 233ला आला होता, म्हणजे जवळजवळ 50% पडला होता. ओके, तर तेव्हा जर मी सुरू केलं असतं चॅनल तर तुम्हाला नक्की सांगितलं असतं की हा हाँगकाँग इंडेक्स पडलेला आहे, असं हाँगकाँगचा इंडेक्स, आणि तो आता तुम्ही you should take it, because जे खाली पडतं ते नक्कीच वरती जातं. ही माझी सिम्पल कॉमन सेन्स आहे. आणि बाजार जो कॉमन सेन्स लावून करतो ना, तो नक्कीच विनर ठरतो. जो कॉम्प्लेक्सिटीजमध्ये अननेसेसरी जातो किंवा ऐकत राहतो, कोण काय सांगते, कोण काय सांगते, various analyst community, various brokers community, various magazines, various business newspapers and all those things, they are right in their perspective. They are also doing business, yeah, and they try to tell you higher higher end things. पण मला नाही वाटत तेवढं काही शिकायची जरूर आहे, कारण तुम्हाला तेवढा वेळच नाही. तुम्ही तुमची नोकरी करणार का हे शिकत राहणार, राईट? तर मिनिमम शिकून तुम्ही maximum return, high pay off activity कशी आहे, तर तुमची ETF घेऊन तुम्ही पैसे मिळवू शकता. You can become rich. Okay, पुढचा ETF आहे मिड अँड स्मॉल कॅप. हा ETF आहे HDFC 250. 250 शेअरचा पण ETF आहे हा. हा 19 रुपयाला होता 21मध्ये, 2021ला, आणि आता 15 रुपयाला आहे. इथे पण 25% हायर अपॉर्च्युनिटी आहे वाढायची. पुढचा सिल्वर आत्ता तिथेच आहे. ओके, HDFC silver आहे, ICICI silver आहे. ज्यांना सिल्वरमध्ये इंटरेस्ट आहे ते सिल्वर पण ट्रॅक करू शकतात. Instead of taking the physical silver किंवा physical gold, you just buy gold on silver ETF आणि buy low, sell high. You can do that once in a year. You might get selling opportunity and the same year you can get another buying opportunity maybe after 6 months, right? हा पण करण्यासारखा आहे ना अभ्यास. आणि ETFs of metal म्हणजे गोल्ड आणि सिल्वर, प्रेशस मेटल ETF. पुढचा आहे टॉप 100. ओके, निफ्टीचे टॉप 100 शेअर्स किंवा BSE एक्सचेंजचे टॉप 100 शेअर्स, त्याचा पण एक ETF available आहे, टॉप 100 ETF. याच्यामध्ये पण आत्ता अपॉर्च्युनिटी चांगली आहे. शेअर्स जसं इंडेक्स पडला आहे, तो 31वरून 25वर आलेला आहे हा ETF. त्याच्यामध्ये पण 25% अपॉर्च्युनिटी आहे to generate your income in next one year, right? 31, 2021ला होता, त्याच्यानंतर आता 25ला आहे, इतका खाली पडला आहे. डिस्पाईट गेले 3 वर्ष, 4 वर्ष या निफ्टी 100ची सगळ्यांचे EPS वाढलेले आहे, सगळ्यांचं प्रॉफिटेबिलिटी वाढलेली आहे. Only because of sentiment this opportunity has come to you. So definitely you should take top 100ला काय रिस्क आहे? Risk return is hardly anything. म्हणजे risk is maybe 1% or 5% and opportunity is 95%. That is what your advisor will tell you. त्याच्यापुढे BSE 500, ह्याचा पण ETF आहे. BSE 500मध्ये मिड कॅप, स्मॉल कॅप पण येतात थोडेसे आणि मेन निफ्टी 100 आणि सेन्सेक्सचे सगळे शेअर्स, निफ्टीचे सगळे शेअर्स सगळेच येतात. हा ब्रॉड बेस इंडेक्स आहे निफ्टी सेन्सेक्स 500चा. हा पण ETF तुम्ही बघितलं, मिड कॅप आणि स्मॉल कॅप खूप पडले, त्यामुळे 41वरनं 34वर आला आहे. त्यामुळे इथे 21% तुम्हाला रिटर्न मिळायची शक्यता आहे पुढच्या 6-8 महिन्यात किंवा एका वर्षामध्ये. पुढचं आहे ऑटो. ओके, ICICI auto आहे, ॲक्सिस ऑटो आहे, सगळ्यांचे हे ETFs आहेत. ऑटो ETF काय म्हणतो? 28वरनं मी 22वर आलो आहे, मला घ्या, 27% रिटर्न तुम्हाला मिळेल. ऑटो नेहमीच चालणार आहे जोपर्यंत मेट्रो जाळं अजून स्ट्रेंथन होत नाही का लोक, जोपर्यंत लोकांची फिरायची माणसाची प्रवृत्ती असते ना, एका जागी बसत नाही माणूस, सारखा इकडून तिकडे, तिकडून तिकडे फिरत असतो. त्यामुळे त्याला ऑटो लागतेच, ऑटो रिक्षा लागते, नंतर टू व्हीलर लागते, नाही तर फोर व्हीलर लागतो. आणि auto index is comprise of all the auto shares आणि ऑटो कंपोनंट्स आणि ऑटो अन्सिलरीचे शेअर्स जे आहेत, ते सगळ्यांचं पण मिश्रण मिळून तो ऑटो इंडेक्स, ऑटो ETF बनलेला आहे.
तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 21 27% ऑपॉर्च्युनिटी आहे. 28वरून 22वर आहे आत्ता सध्या. We are talking about March middle 25. Mid cap index आहे, 22वरनं 15वर आला आहे. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला लार्ज अपॉर्च्युनिटी 47%, पण याच्यामध्ये रिस्क पण आहे, अजूनही पडू शकतो. पण तुम्ही आता 15ला जर घ्यायला सुरुवात केली तर obviously it may go down to 12, त्याच्याहून जास्त काय काही पडणार नाही. ओके, आणि अगदी जगबुडी झाली तर तो शून्यावर सुद्धा जाऊ शकतो. There is no end to no bottom, right? So bottom is zero आणि टॉप is infinity. तर infinity typically you are seen in maybe 21 किंवा आता जो 24च्या मिडलला किंवा ऑक्टोबरपर्यंत, ऑक्टोबर नाही, सप्टेंबरपर्यंत तुम्ही बघितले इन्फिनिटी नव्हती, पण everything was flying at 10,000 feet like aeroplanes. So that has come down to now helicopter level maybe. इथे पण तुम्हाला 27% अपॉर्च्युनिटी आहे, सॉरी, 47% अपॉर्च्युनिटी मिड कॅपला. ओके, ICI mid cap त्याचा सिम्बॉल आहे ICICIमध्ये आणि ॲक्सिसमध्ये पण आहे, सगळीकडे आहे तो. स्टेट बँकाचं पण आहे. तर बँक ETF आहे, त्याच्यामध्ये काही विशेष नाही, 10 टक्क्याचं अपॉर्च्युनिटी आहे बँक ETFमध्ये. IT ETFमध्ये जोरदार अपॉर्च्युनिटी, 23% अपॉर्च्युनिटी आता. IT ETF जो पडला आहे तो 49वरनं 40 आहे आत्ता, सडनली पडला because of Nasdaq और ट्रम्प बाबू. ओके, नंतर मल्टीनॅशनल कंपनीज ETF हा माझा फेवरेट आहे. हा आता जवळजवळ किती 33 was a peak in 2021, आता 26 का 25ला आहे. त्याच्यामध्ये पण डीप अपॉर्च्युनिटी, 27% अपॉर्च्युनिटी आहे. ते लिहून घ्या तुम्ही. मल्टीनॅशनल ETF कोटॅकचा आहे, कोटॅक MNC. तुम्ही तुमच्या मोबाईलवर, स्मार्टफोनवर टाईप करू शकता MNC ETFची share price today. It will give you promptly the chart आणि आत्ताची व्हॅल्यू काय आहे ती, आजची value, and then you can decide whether to buy or not to buy now and wait further. पुढचा आहे तो America, right? Sitting in India you can buy NYSE FANG ETF, New York stock एक्सचेंजचा फँग ETF म्हणजे फेसबुक, ॲमेझॉन, नेटफ्लिक्स आणि गुगल ज्या सात टॉप कंपन्या आहेत त्यांचा शेअर मिळून, सगळ्याचा शेअर मिळून कडबोळा आहे तो फँग ETF आहे. तर तो सुद्धा आता पडलेला नाही आहे, तो 150चा आता 190 आहे. सॉरी, फँग ETF is 150चा 126 आहे, तो पडला आहे थोडा, not much. So त्याच्यामध्ये 19% अपॉर्च्युनिटी आहे. ओके, हे 126 रेट मी आता तुम्हाला मार्च 16-17चा सांगितलं आहे, 64 ते 50पर्यंत फँग ETF आहे, 150 ते 126 आला, सॉरी. त्याच्यानंतर मेरी S&P 500 ETF आहे, हा पण ब्रॉड बेस्ड इंडेक्स आहे. हा पण 64चा 50 आला, याच्यामध्ये 28% अपॉर्च्युनिटी आहे. त्याच्यानंतर US Nasdaq ETF आहे मोतीलाल ओसवालचा. ओके, त्याच्यावर 150वरनं 190 गेला आहे, हा वरती गेला आहे, त्यामुळे आता घेण्यात काही पॉईंट नाही आहे. पण तुम्ही जर एक वर्षापूर्वी जर सर्च केलं असतं की मी अमेरिकन मार्केट इथे बसून घेऊ शकतो का नसदॅक किंवा डाऊ, तर तुम्हाला नक्कीच ते सापडलं असतं. तुम्ही रिसर्च तुमच्या कामाला आला असता. ओके, 110चा आता तो 190 आहे, म्हणजे almost like double, but that opportunity is gone there, I feel. पुढचा निफ्टी 50 ETF आहे, स्टँडर्ड आहे. ओके, इंडेक्सचा ETF निफ्टीचा. नंतर पुढचा BSE Sensex ETF पण आहे. त्याच्यामध्ये आता दोन्हीमध्ये 10-15 टक्क्याचीच अपॉर्च्युनिटी आहे, but it is safe opportunity, right? You can buy Nifty 50 ETF as the market is making bottom now at 22,800 or 22,200.
पुढचा आहे तो निफ्टी ज्युनियर आहे. ज्युनियर म्हणजे जसं BSE 500 असतो, त्या टाईपच आहे निफ्टी ज्युनियर. पुढचा आहे तो PSU bank ETF आहे. हा पण माझा फेवरेट आहे. 82वरून आता 58 किंवा 60 आहे. ह्यूज ह्यूज अपॉर्च्युनिटी याच्यामध्ये. आता 37% प्राईसची अपॉर्च्युनिटी आहे. PSU banks लोक घेत नाही आहेत किंवा त्याला डिमांड नाही आहे. कारण असं आहे की बऱ्याच सगळ्याच बँकांनी पर्सनल लोन्सच्या अंडर भरपूर लोन वाटलेलं आहे आणि ते परत येत नाही की काय असं RBIला वाटतं. त्यामुळे त्यांनी बरेचसे रिस्ट्रेंट्स बँकांवर घातले आहेत की पर्सनल लोन आता कमी करा तुम्ही देणं किंवा क्रेडिट कार्ड लोन्स देणं कमी करा वगैरे वगैरे, कारण त्याच्यामध्ये NPA बनण्याचे चान्सेस आहेत यावर्षी किंवा पुढच्या वर्षी. So that is the reason. But as Indian economy grows, okay, things will get straightened out. लोकांच्या सॅलरीज पण वाढतील आणि त्यातनं ते पे करतील. टिपिकली अशी इच्छा नसते लोकांची की लोन घ्यायचं, पळून जायचं म्हणून. Common man is most honest आणि तो नॉर्मली पैसे परत देतो. पण आता अशी भीती आहे म्हणून पब्लिक सेक्टर बँकांचे शेअर्स खाली आहेत, म्हणून PSU ETF पण खाली आलेला आहे. पण this is opportunity. If you ask any market expert किंवा तुमचा मेंटर, त्याला विचारा की आता घेण्यासारखं आहे का? आणि if he says yes, surely you can make 37% in maybe next 1 or 2 years. If that is not attractive for you, then I don't think you understand percentage, mathematics or percentage gain in market to make money from wealth. पुढचा कमॉडिटी आहे. ICICI commodity नावाचा एक इंडेक्स ETF पण आहे, कमॉडिटी ETF. त्याच्यामध्ये 11% अपॉर्च्युनिटी आहे. तो 87चा 79 आहे आत्ता. ट्रम्प बाबूंमुळे कमॉडिटीज पडल्याच म्हणून हा खाली आला आहे. पुढचा स्मॉल कॅप ETF, हा पण 54वरनं 45 आला आहे. याच्यामध्ये 20-25% अपॉर्च्युनिटी आहे. नंतर बँक ETF सांगितलं. ऑइल ETF आहे. ऑइल ETF recently launch झाला आहे गेले 6 महिने. 13चा आत्ता 10वर आहे, 10.27. Crude oil, HPCL, BPCL, all oil companies, Oil India, ONGC हे सगळे मिळून कडबोळा आहे. त्याला ऑइल ETF म्हणतात. You can buy oil ETF at 10.27 if you feel like. याच्यामध्ये पण 27% अपॉर्च्युनिटी आहे. As a crude oil start shooting up, आता 69, 70वरनं परत 72 गेले. It may go to 100, may not go to 100, but yes, it is like trading is like buy low and sell high. Now, buy can be as low as you want to be or sell can be as high as you want, but it never happens like in ideal way. But you get middle portion of, let's say, 30% in a year, I should be happy about it, right? Don't be greedy in getting whatever your profit is. I want minimum 50%, I want minimum 100%. Don't be like that, okay? Book your profit at 30-40% per year, okay? And then wait patiently for the opportunity. Opportunity comes every year and now and then. You have seen that. जसं 2024ला असं वाटलं आता काय सगळं शेअर मार्केट वरतीच जाणार, वरतीच जाणार, तसं नाही झालं ना. पडलं ना 6 महिन्यामध्ये, आपटलं ना. तर दर 2 वर्षांनी आपटतंच एकदा आणि त्याच्यानंतर तेवढ्या स्पीडने वरती जातं. It is like साप शिडी. आता बहुतेक शिडी लागणार आहे मार्केटला. Hopefully market will reverse now by April and May, and again this Diwali or September will be as ferocious as last year September. Let's hope that, yeah. Nobody knows market. I am also learning. But I am just trying to tell you what I have gathered from my experience of 44 years. Experience teaches you like nobody else can teach you. Your own mistakes will teach you so many things that you can teach other people what are the issues and what are not the issues and what you should care about. का तुम्ही कशाची काळजी घेतलीच पाहिजे. जसं कर्ज घेऊन कधीच तुम्ही मार्केटमध्ये यायला नाही पाहिजे. ओके, हे तुम्हाला कोणी सांगत नाही. लोक म्हणतात, अरे मार्केटवरती जाता, घे कर्ज आणि टाक मार्केटमध्ये. असं कधीच नाही करायचं. Okay, this is suicidal action by you. तर हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी काय आहे? रोज 10 मिनटं तुम्ही मार्केट बघा, कधीही बघा, दिवसा रात्री. ओके, पण तेव्हा मनात ठेवा की उद्या आपल्याला हे करायचं आहे किंवा हे घ्यायचं आहे किंवा या महिन्यात आपल्याला या रेटपर्यंत हा जो आयटम आला, इंडेक्स किंवा ETF, आपल्याला नक्की याच्यामध्ये ₹10,000 टाकायचे आहेत किंवा ₹5,000 टाकायचे आहेत. या तुम्ही SIP करत असलात तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही जागरूक जर इन्व्हेस्टर असाल तर तुम्ही मॉनिटर करून you will try to buy at the bottom, near bottom आणि sell at the real near top of that year or if that cycle. He cycle कशी असते? आत्ता लो आहे, मग खाली वरती जाणार, ओके, नंतर परत खाली येणार, परत वरती जाणार and that will be higher cycle. मग पुढची अजून हायर सायकल असू शकते. So cycles are going up one by higher high आणि हायर लो बनवत जाते. यावर्षीची सायकल आहे ती अजून वरच्या लेवलला सायकल जाईल, त्याच्या पुढच्या वरच्या लेवलला सायकल जाईल आणि ही सायकल जर तुम्ही प्रॉपरली कॅश केली तर obviously you will be the winner. पुढचा ETF आहे तो कन्झम्पशन ETF. आपण जे कन्झ्युम करतो, 1 लाख कोटी रुपये आता इन्कम टॅक्स वाचणार आहे 25 ते 26 सालापर्यंत. Government is not going to deduct, company are not going to deduct up to 12 lakhs of your salary. So some people will buy more FMCG stocks आणि consume them. Some people will say that I am not paying tax now this year, I will save and buy the exchange traded fund of FMCG or consumption ETF instead of buying things. Things if you buy, they depreciate. Okay, if you buy something in finance, there is chance that it will appreciate after 2 years. हे तत्व लक्षात ठेवा. वस्तू घेतली की तिची किंमत दुसऱ्या वर्षी दुसऱ्या दिवशी कमी आहे, तिसऱ्या दिवशी अजून कमी आहे, दुसऱ्या वर्षी तर काय 50%, 5 वर्षानंतर राईट ऑफ, अगेन तुम्ही ते रिप्लेस करता, राईट? त्याच्या 5 वर्षात तेच पैसे तुमचे दुप्पट होऊ शकतात. That is the difference between buying and consuming things than saving and buying the financial product. म्हणून फायनान्शियल प्रोडक्ट्स किंवा फायनान्शियल्समध्ये मॅक्सिमम रिटर्न्स मार्केटमध्ये का मिळतात? कारण लोक, wise people always invest in financials at the right time and right levels आणि make money and then make money into wealth in maybe 20-30 years. Yeah, तुम्हाला मी FMCG ETF सांगितला, कन्झम्पशन ETF सांगितला. हा 70चा आता 54 आला आहे FMCG ETF, त्यामुळे 30% अपॉर्च्युनिटी आहे याच्यामध्ये. कन्झम्पशन ETF एवढा खाली नाही आलेला, 120चा 114च आहे, तेव्हा 5%च आहे. त्याच्यामध्ये होऊ शकतो 10-15% तुम्हाला मिळू शकतं. FMCG म्हणजे Sorry, pharma ETF पुढचे जो फार्मा 151वरून 129 आला, याच्यात 17% अपॉर्च्युनिटी आहे. Health care is booming, hospitals every now and then, every corner there is one hospital coming up. आणि लोकांच्या सवयी इतक्या बदलत चालल्या आहेत आणि people are just imitating whatever is happening in US or abroad आणि failing on their health. त्यामुळे हॉस्पिटल्स आर फुल. लोक हजार हजार खाटांचं नवीन हॉस्पिटल टाकायला लागले आता. आता एका छोट्या शहरामध्ये पण 10-10 हॉस्पिटल्स असतात. त्या बेसिस जसं तिथे कन्झम्पशन वाढतं हॉस्पिटलमध्ये, ऑपरेशन्सची संख्या आणि फार्माचं कन्झम्पशन आणि हवा बदल, तेवढं FMCG, sorry, तेवढं फार्माचं ETF वाढतच जाणार आहे. तो आता हा 113चा 80 आला आहे, सॉरी, 151चा 129 आला आहे. 17% अपॉर्च्युनिटी आहे याच्यामध्ये परत 151ला जायला. आणि over next 5 years it will be 150 or, sorry, it will be 200. That is no brainer. पुढचा आहे तो मोतीलाल real estate ETF. Real estate ETF पण आता पडला, 113वरून 80 आला आहे. मोतीलाल ओसवालचा आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला जवळजवळ 41% अपॉर्च्युनिटी आहे. Real estate is selling like hot cake even now. मुंबईला तर काय 40-40 कोटी, दिल्लीला तर 400 कोटीचा एक फ्लॅट गेला विकत. म्हणजे people are having that much capacity to pay आणि मॅक्सिमम प्रॉफिट्स याच एरियामध्ये हाय नेटवर्थ जे इंडिव्हिज्युअल्स बाय करतात हाय तिकीट फ्लॅट्स 5 कोटीच्या वरचे, त्याच्यामुळे भरपूर खपतात. म्हणजे वाटेल तसं खपतात. की NRI लोक घेतात इंडियामध्ये, भारतामध्ये घर, कधीतरी आपण येऊ, कधीतरी आपण राहू म्हणून, आणि ते भरपूर खपतात. May be low cost houses कोणी बनवत नाही, कारण त्याच्यामध्ये मार्जिन कमी आहे. पण रिअल्टी इंडेक्समध्ये जे शेअर्स आहेत ते असे हाय एंडचे सगळे शेअर्स आहेत रिअल इस्टेटचे, ओबेरॉय रिअल्टी टाईप. पण तरीसुद्धा त्यांचा आत्ता ETF पडलेला आहे, 113वरून 80 आलेला आहे, real estate ETF of Motilal. So this is the story of ETFs. So हे साधारण तुम्हाला 29-30 मी ETF सांगितले या एपिसोडमध्ये. तर तुम्हाला जो एरिया आवडीचा असेल तो मॉनिटर करा. ओके, 4-5 ETF, त्याच्यामध्ये health I will recommend, small cap, mid cap I will recommend, index I will recommend. Okay, नंतर FMCG consumption, PSU, okay, PSU bank as well as Bharat 22 ETF. हे सगळे चांगले ETF आहेत. तुमच्या ॲडवायझरला विचारा आणि डेफिनेटली याच्यामध्ये एंटर करा at the right time. Market एखाद वेळेस आता रिव्हर्स होईल या मार्च एंडनंतर किंवा एप्रिल फर्स्ट वीकनंतर, कारण आता सगळ्यांचे टॅक्सेस वगैरे भरून होतील मार्चमध्ये. जे काय लाँग टर्म कॅपिटल गेन कोणाला झाला आहे किंवा शिल्लक आहे, काही ज्यांनी स्क्वेअर ऑफ केलं नाही, H1चा प्रॉफिट आहे, H2ला लॉस बुक केला, तर काही टॅक्स भरायलाच लागणार नाही. त्यामुळे आता मार्केटमध्ये परत पैसे येणार. FII पण आता त्यांचं सेलिंग स्लो करतात आहेत. तिकडे जर बॉन्ड यील्ड कमी झाले अमेरिकेची, तर FIIला पण इकडे यावंच लागेल, कारण त्यांना तिकडे विदाऊट रिस्क 4, 4.5, 5% पैसे मिळत होते, म्हणून त्यांनी इंडियातले काढून तिकडे नेले पैसे. तर परत उलटे येतीलच. गेले 1.5-2 वर्ष ते कॉन्स्टंटली विकतायत आणि obviously their appetite of selling should be over of some point of time. शेवटी काय, these are all cycles of FII in and FII out. FII आउटचे cycle झाले, संपत आले.
नक्कीच FII in येईल आणि FII in जेव्हा येईल तेव्हा नक्कीच इथे भूकंप येईल आणि मार्केट वेड्यासारखं वरती जाईल. जो जो DII बरोबर राहिला, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर जेव्हा जेव्हा परचेस करतायत तेव्हा तुम्ही रिटेलरनी परचेस केलेला आहे, तो नेहमीच फायद्यात राहिलेला आहे. असा माझा अनुभव आहे. इतरांचा अनुभव काय आहे ते तुम्ही त्यांना विचारा, तुमच्या एक्सपर्टला विचारा, तुमच्या ब्रोकरला विचारा किंवा तुमच्या हँड होल्डिंग मेंटरला विचारा. आणि I am sharing my experience which is not taught anywhere in the school and college. That's why I thought I will share this experience to you and will help you in getting rich. And this is one of my social goals, so that I can educate more and more people who don't understand anything about the market. त्यांना ETFमध्ये घेऊन सिम्पल ॲक्शन्सने सुद्धा ते चांगली वेल्थ कमवू शकतात, आपला पैसा FDपेक्षा मोठ्या रेटने वाढवू शकतात दरवर्षी आणि नंतर कंपाऊंडिंगचा बेनिफिट घेऊ शकतात. ओके, सो हा जो मला व्हिडिओ आवडला असेल, हा एक माइलस्टोन व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. हा माइलस्टोन व्हिडिओ तुमच्या लाईफमध्ये स्टेप चेंज आणू शकेल, राईट? तुम्ही जर ॲक्शन घेतली आणि स्टडी करून करून जर ॲक्शन घेतली तर. तर हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि इतरांनाही याचा लाभ मिळू दे. तुम्हालाही थोडं पुण्य मिळेल, जसं मला पण पुण्य मिळते थोडं थोडं तुम्हाला एज्युकेट करून. Financial education is lacking in the lower state of Indian population. As you know, 84 crore people are in labor category. If you go to any site, government site, you will understand that 84 crore people are getting more or less than 17,000 salary per month. त्यांनी जर ₹1000 पर मंथ लावले तरी त्यांना वयाच्या 60व्या वर्षी चांगला कंपाऊंडिंगचा बेनिफिट मिळेल. फक्त त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. कुठलाही एखाद्या महिन्याचा हप्ता न चुकता त्यांनी दरवर्षी ₹12,000, म्हणजे दर महिन्याला ₹1000 त्या म्युच्युअल फंडात टाकलेच पाहिजेत किंवा ETFमध्ये टाकलेच पाहिजेत. आणि obviously you can write your own financial destiny. तुमचंच तुम्ही फायनान्शियल जीवन अजून उत्कृष्ट प्रतीचं करू शकता आणि इतरांनाही मदत करू शकता. Thank you so much. See you in the next episode. Bye.